नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग असणार आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये ही जी गाडी बघत आहात ही आहे Bajaj Chetak electric scooter premium variant. या वेरियंटमध्ये कंपनीने आत्ताच नुकतंच काही दिवसापूर्वी भरपूर अपडेट दिलेले आहेत. काय काय फीचर्स नवीन अपडेट करण्यात आलेले, रेंज किती असणार आहे, मोटर स्पेसिफिकेशन काय, बॅटरी कोणती यूज करण्यात आलेली आणि या गाडीची रेंज तुम्हाला रिअल लाईफ रेंज येते किती मिळू शकते आणि या गाडीची ऑन रोड किंमत पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली किती आहे, अशी संपूर्ण माहिती जी ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठीमधून बघणार आहोत. तर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून काय होईल की येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक देखील करत चला, कमेंट देखील करून सांगत चला व्हिडिओ कसा वाटत आहे तो. त्याचबरोबर हा व्हिडिओ जो आहे तो chetak electric scooter प्रीमियमचा मराठीमध्ये तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करू शकता. तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून या गाडीबद्दल प्रश्न देखील विचारू शकता. इंस्टाग्रामची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो खूप खूप धन्यवाद साई सर्व्हिस Bajaj शोरूम वाकडेवाडी पुणे या शोरूमचं, त्यांनी आपल्याला ही chetak electric scooter जी आहे ते रिव्ह्यू करण्यासाठी दिली. जर तुम्हाला ही chetak electric scooter premium variant जी आहे ते तुम्हाला घेण्याचा विचार करत असाल, टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल, गाडी बघायची असेल तर तुम्ही साई सर्व्हिस Bajaj शोरूम वाकडेवाडी पुणे या शोरूमला नक्की भेट देखील देऊ शकता. आणि शोरूमचे सर्व contact number chetak electric scooter ही घेण्यासाठी जर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल तर तो सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेला आहे. तुम्ही नक्की यांना कॉल करू शकता आणि गाडी जी येते शोरूमला येऊन बघू देखील शकता. आता मग मित्रांनो आता हा chetak electric scooter premium या गाडीचा व्हिडिओ जो तो आपण चालू देखील करूया.
तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्वात आधी तुम्हाला मी या गाडीची चावी दाखवतो. chetak electric scooter premium वेरियंटची अशी फोपकी तुम्हाला मिळून जाते आणि कीलेस एंट्री जी ते गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. जर तुम्ही कुठं स्कूटर पार्किंगमध्ये लावली असेल आणि तुम्हाला स्कूटर शोधायची असेल तर या फॉब कीवरती एक स्विच दिलेले, ते जर तुम्ही प्रेस केलं तर स्कूटरचे जे इंडिकेटर आहेत ते ब्लिंक होतात. हे ब्लिंक झाल्यानंतर तुम्हाला स्कूटर शोधायला जे आहे ते मदत होते. हे एक चांगली गोष्ट जी आहे ते तुम्हाला गाडीमध्ये बघायला मिळते आणि फॉब की जी आहे ते तुम्हाला अशा प्रकारे देण्यात आलेली. आता आपण फ्रंटने चालू करूया. त्याआधी मित्रांनो गाडीमध्ये कलर ऑप्शन जर बघितले तर तीन कलर ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतात. पहिला जो कलर आहे हा ब्लॅक कलर, दुसरा ब्लू आणि तिसरा जो आहे तो हेझलनट. असे तीन कलर ऑप्शनमध्ये प्रीमियम वेरियंट जे आहेत ते अवेलेबल आहे शोरूमला. त्याचबरोबर मित्रांनो फ्रंटचा लुक जो बघितला जातो तुम्हाला chetak electric स्कूटरचा तुमच्याकडे किंवा बऱ्याच जणांकडे chetak electric scooter असेल तर तुम्हाला माहिती देखील असेल. अशा प्रकारे फ्रंटचा लुक जो तुम्हाला बघायला मिळतो आणि हा ब्लॅक कलर देखील नक्कीच चांगला आहे. साईड व्ह्यू मिररच्या इथे तुम्हाला चेतकची ब्रँडिंग मिळून जाते आणि साईड व्ह्यू मिररची जर क्वालिटी बघितली तर एक प्रीमियम क्वालिटी जे ते तुम्हाला नक्कीच बघायला मिळते. हेडलॅम्पचा जर सेटअप बघितला तर इथे LEDमध्ये राऊंड रिंग बघायला मिळते, ती देखील तुम्हाला मी एकदा चालू करून दाखवतो.
अशा प्रकारे हेडलाईटचा थ्रो जो आहे तो तुम्हाला बघायला इथे मिळतो. त्याचबरोबर खाली आल्यानंतर इथे तुम्हाला नंबर प्लेट लावण्यासाठी जागा दिलेली आहे. इथे तुम्हाला हे जे फिनिश आहे, टेक्स्चर जे आहे ते तुम्हाला नक्कीच चांगलं बघायला मिळेल. चेतकची ब्रँडिंग तुम्हाला खालच्या साईडला मिळून जाते. त्याचबरोबर इंडिकेटर जे आहे ते तुम्हाला काही अशा प्रकारे मिळतात. आणि इथे जर फिनिशिंग बघितली, टच अँड फिनिश बघितलं तो देखील नक्कीच चांगलं झालं. मडगाडी किंवा फेंडरची जर क्वालिटी बघितली ती देखील नक्कीच चांगली देण्यात आलेली आहे. बॉडी जर बघितली या इलेक्ट्रिक स्कूटरची तर स्टील बॉडी देण्यात आलेली आहे. बऱ्याच स्कूटरमध्ये तुम्ही फायबर बॉडीचा यूज जो केलेला बघितला असेल, पण या chetak electric स्कूटरमध्ये तुम्हाला स्टील बॉडी जी येते नक्कीच बघायला मिळते. त्यासोबतच जर फ्रंटचा टायर साईज बघितला तो देखील चांगल्या साईजचा दिलेला आहे. तुम्हाला फ्रंटचा जो टायर साईज आहे या इलेक्ट्रिक स्कूटरचा तो 90 बाय 90 12 इंचचा टायर साईज जो तो तुम्हाला इथे मिळून जातो. समोर तुम्हाला डिस्क ब्रेकचा ऑप्शन देण्यात आलेला आहे या गाडीमध्ये, त्यामुळे ब्रेकिंग परफॉर्मन्स बघितला तर गाडीचा नक्कीच चांगला आहे. चेतकची ब्रँडिंग तुम्हाला रिमवरती सुद्धा बघायला मिळेल आणि ॲलोव्हीलचं डिझाईन जर बघितलं ते देखील नक्कीच चांगलेलं आहे. सस्पेन्शन जर बघितलं तर क्वालिटी वाईज सस्पेन्शनची क्वालिटी जी आहे ती नक्कीच चांगली आहे. मी सुद्धा ही गाडी जी आहे ते चालून बघितलेली. त्यासोबतच साईडला आल्यानंतर इथे साईड स्टँड बघायला मिळतो आणि साईड स्टँडचं इंडिकेशन जे आहे ते तुम्हाला स्पीडोमीटर डिस्प्लेवरती देखील बघायला मिळतं. त्याचबरोबर फुटबोर्ड जर बघितलं तर तो चांगला डिसेंट असा फ्लॅट देण्यात आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जर काही सामान वगैरे किंवा बॅग वगैरे ठेवायची असेल समोर तो प्रॉपरली ठेवू देखील शकता आणि फ्लॅट फुटबोर्ड देण्यात आल्यामुळे ही एक चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो नक्कीच चांगला देण्यात आला, तुम्हाला सिटीमध्ये यूजसाठी कुठलाही प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही. त्याचबरोबर फुटरेस्टची जर क्वालिटी बघितली तर ती देखील नक्की चांगल्या क्वालिटीचे बघायला मिळतात. हे जे बॉडी जर बघितली तर तुम्हाला स्टील बॉडी जी आहे ते इथे मिळून जाते. त्याचबरोबर समोरचा लुक जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळतं आणि सीटचं जे कलर आहे ते देखील मला नक्कीच चांगलं आवडलेलं आहे. इथे तुम्हाला एक हुक मिळून जातं जे की तुम्ही इथं 3 kgपर्यंत जे ते बॅग वगैरे अडकवू शकता, कॅरी बॅग वगैरे जी ती देखील इथे अडकवू शकता आणि तिथेसुद्धा चेतकची ब्रँडिंग जे आहे ते तुम्हाला नक्कीच बघायला मिळते. खाली आल्यानंतर इथेसुद्धा तुम्हाला चेतकची ब्रँडिंग बघायला मिळते. आणि या गाडीमध्ये जर मोटर बघितली तर 4.2 किलोवॅटची PMS max peak पॉवरवाली motor जी आहे ते देण्यात आलेली, जे की permanent magnet synchronous type motor जी आहे ते तुम्हाला बघायला मिळते. आणि मागच्या टायरचे जर रिमवरती जर बघितलं तर चेतकची ब्रँडिंग देखील तुम्ही इथे बघू शकता. त्यासोबत सीटची जर क्वालिटी बघितली तर ती देखील नक्कीच चांगली आहे. सीटची जी क्वालिटी आणि कुशनिंग जर बघितलं तर एकदम कम्फर्टेबल आहे. दोन व्यक्ती जे ते तुम्ही कम्फर्टेबल या स्कूटरवरती बसून जे ते राईड जे ते करू देखील शकता. तसंच मागच्या साईडचा लुक जर बघितला तो मला पर्सनली खूप आवडलेला आहे. आणि गाडीचं डिझाईन वाईज जर बघितलं तर chetak electric scooter एक प्रीमियम इलेक्ट्रिक स्कूटर कॅटेगरीमध्ये ओळखले जाते आणि एक चांगली क्वालिटी तुम्हाला या गाडीपासून नक्कीच बघायला मिळते आणि हा कलर देखील नक्कीच चांगला आहे. इथे तुम्हाला ग्रॅब हँडल मिळून जातं जे की मजबूत असं आहे. त्याचबरोबर चेतकची ब्रँडिंग इथे देण्यात आलेली आहे आणि टेललाईटचं डिझाईन जे आहे ते तुम्ही अशा प्रकारे जे ते बघू शकता. दोन्ही साईडला दोन रिफ्लेक्टर मिळून जातात. त्याचबरोबर खाली इथे तुम्हाला नंबर प्लेट लावण्यासाठी जागा जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मागचा टायर साईजसुद्धा 12 इंचचा टायर तुम्हाला इथे मिळून जातो. त्यासोबतच बॅटरी जी आहे ते इथे खालच्या साईडला इथे देण्यात आलेली, इथे तुम्ही व्हिडिओमध्ये देखील बघू शकता. आणि या गाडीची जी बॅटरी स्पेसिफिकेशन बघितलं तर 3.2 किलोवॅटची लिथियम NMC chemistry असलेली बॅटरी जी आहे ते देण्यात आलेली आहे. तर गाडीचा साईडचा लुक तुम्ही या साईडने देखील बघू शकता. गाडी दिसायला जर बघितले तर एकदम सुंदर डिझाईन जी आहे ते Bajaj कंपनीने चेतकमध्ये आणलेलं आहे. त्यासोबतच मित्रांनो वॉरंटीबद्दल जर बोलायचं झालं तर 3 वर्ष किंवा 50,000 किलोमीटर इतकी वॉरंटी जी आहे तुम्हाला इथे मिळून जाते. त्यासोबतच या गाडीची जर टॉप स्पीड बघितली तर स्टँडर्ड आणि टेकपॅक मॉडेलमध्ये जर बघितलं तर 73 किलोमीटर पर आवर इतकी गाडीची टॉप स्पीड देण्यात आलेली आहे. त्यासोबतच चार्जरचं जर स्पेसिफिकेशन बघितलं तर 15 एम्पियरचं तुम्हाला चार्जर जे ते मिळून जातं. आणि चार्जिंगचा जो टाईम आहे, बॅटरी चार्ज करण्याचा जो टायमिंग बघितला तर तुम्हाला बॅटरी गाडीची फुल चार्ज करण्यासाठी 4 तास 30 मिनटं इतका वेळ लागतो गाडीची बॅटरी जी आहे ते फुल चार्ज होण्यासाठी. सोबतच मित्रांनो इथे समोर जर बघितलं तर समोर तुम्हाला ग्लो बॉक्स इथे मिळून जातो. हा जर तुम्हाला ओपन करायचा असेल तर कसा करायचा तुम्हाला मी एकदा गाडी जर स्टार्ट करायची ती देखील सांगतो. इथे एक स्विच देण्यात आलं आहे, सिंगल प्रेस केलं तर गाडी जी आहे ते डिस्प्ले जे आहे ते ऑन होतो आणि गाडी स्टार्ट होते. त्याचबरोबर डबल प्रेस केलं तर गाडी जी आहे ते पूर्णपणे बंद होते आणि डिस्प्लेसुद्धा जो आहे तो बंद देखील होतो. आणि इथे स्विचेस जर बघितलं स्विचेसची क्वालिटी देखील नक्कीच चांगली करण्यात आलेली आहे. इथे एक स्विच मिळून जातो, तो जर तुम्ही सिंगल प्रेस केला तर हा ग्लो बॉक्स जो आहे तो ओपन होतो. इथे तुम्हाला USB charging port मिळून जातो, जिथनं तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो चार्ज करू शकता. इथे चार्जर देखील ठेवू शकता. त्याचबरोबर इथे फर्स्ट एड किट जे आहे ते तुम्हाला इथे देखील मिळून जातं आणि अशा प्रकारचे ते तुम्ही लावू देखील शकता. सोबतच जर तुम्हाला या गाडीचं जे हे सीट आहे ते उघडायचं असेल तर हेच जे स्विच आहे ते तुम्ही लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. लॉंग प्रेस करून ठेवल्यानंतर असा बीप बीप साऊंड देखील येतो आणि सीट जे ते तुम्ही अशा प्रकारे उघडू देखील शकता. आणि 22 लिटरचा बूट स्पेस जो तुम्हाला इथे मिळून जातो. इथे एक लाईट देखील देण्यात येते. हे देखील रात्रीच्या वेळेस चांगलं मदत होते, काही जर तुम्ही सामान ठेवलं असेल तर दिसण्यासाठी. त्याचबरोबर गाडीचा चार्जर तुम्हाला इथे अशा प्रकारचं मिळतं आणि अशा प्रकारे तुम्हाला बॅटरी जी आहे ते चार्ज करण्यासाठी चार्जर जे आहे ते तुम्हाला अशा प्रकारे पिन मिळून जाते. ही जी पिन आहे ती तुम्हाला इथे लावायची आहे या ठिकाणी. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गाडीची बॅटरी जी आहे ते चार्जिंगला लावल्यानंतर तुम्ही हे सीट जे आहे ते बंद देखील करू शकता आणि इथे 3 पिन प्लग जो आहे तो तुम्हाला इथे मिळून जातो. आणि इथे तुम्हाला जे इंडिकेशन मिळून जातं, जर ओके आलं तर बॅटरी चार्ज होताना काही प्रॉब्लेम नाही, इथे इंडिकेशन दाखवतं आणि गाडीची बॅटरी जी आहे ते व्यवस्थित चार्ज होत आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्यासोबतच मित्रांनो गाडीची जी रेंज आहे ना, रेंज जर बघितली तर IDC certified range तुम्हाला मी सांगतो. स्टँडर्ड आणि टेक पॅकमध्ये जर सर्टिफाईड रेंज बघितली तर 127 किलोमीटरची IDC range ती देण्यात आलेली आहे, जे की रिअल लाईफ मायलेजमध्ये तुम्हाला 110च्या आसपास जी आहे ती मिळायला पाहिजे. 110च्या आसपास तुम्हाला रिअल लाईफ रेंज जी आहे ती देखील मिळू शकते. आता आपण पुढे जाऊया, स्विचेस आणि कंट्रोल्स कोणकोणते हँडलबारवरती दिले ते देखील चेक करूया आणि डिस्प्लेमध्ये खास फीचर जे ते देण्यात आलेले त्यात आपण एक एक करून जाणून घेऊया. तर सुरुवातीला मित्रांनो राईट साईडला इथे जर बघितलं तर इथे जी ॲक्सिलेटर लिव्हरची ग्रीप आहे ती देखील चांगली, चेतकची ब्रँडिंग तुम्हाला इथे मिळून जाते आणि इथे रिव्हर्स मोड देण्यात आलेलं आहे. राईटचं इंडिकेशन द्यायचं असेल तर तुम्ही इथनं देऊ शकता. सेट करायचं असेल तर इथे तुम्हाला जी इन्फॉर्मेशन दिली ती सेट करायची असेल तर तुम्ही सेटचा वापर करू शकता. टॉगल करायचं असेल, वर खाली करायचं असेल तुम्ही इथनं देखील करू शकता. त्याचबरोबर डी म्हणजे ड्राईव्ह, ड्राईव्हमध्ये टाकल्यानंतर गाडी जी आहे ते तुम्ही पुढे चालू शकता. जर ते कसं अप्लाय करायचं तर तुम्हाला ब्रेक लिव्हर प्रेस करून डी प्रेस करायचं आहे, त्यामुळे गाडी जी आहे ते पुढे तुम्ही चालू देखील शकता. त्यासोबतच त्याच्याच बाजूला एक स्विच देण्यात आलेलं आहे, मी थोड्या वेळापूर्वी दाखवलं. इथे तुम्ही हे जे स्विच आहे सिंगल प्रेस केलं तर समोरचा ग्लो बॉक्स उघडेल आणि लॉंग प्रेस करून ठेवलं तर तुम्ही सीट जे ते उघडू देखील शकता. त्याचबरोबर लेफ्ट साईडला जर स्विचेस कंट्रोल बघितले तर लेफ्टचं इंडिकेटर तुम्ही इथनं देऊ शकता, हेडलाईट अप्पर डिपर इथनं करू शकता, बॅकचं जे ते इथनं करू शकता, लाईट्स ऑन करायचे असेल तुम्ही इथनं करू शकता. आणि डिस्प्लेवरची इन्फॉर्मेशन जे ते तुम्हाला बघायची असेल, प्रत्येक मेनू वगैरे चेंज करायचं असेल तुम्ही इथनं देखील करू शकता. गाडीचा हॉर्नचा आवाज देखील चांगला डिसेंट असा दिलेला आहे. आणि स्पीडोमीटर जर बघितलं तर हा पूर्णपणे चेंज करण्यात आलेला आहे. 5 इंचचा डिस्प्ले जो तो इथे देण्यात आलेला आहे. इथे चेतकची ब्रँडिंग तुम्हाला मिळून जाते. त्याचबरोबर मित्रांनो जर तुम्हाला डिस्प्ले ऑन करायचा असेल तर इथे हे जे स्विच दिलेलं आहे ते सिंगल प्रेस करायचं आहे. सिंगल प्रेस केल्यानंतर तुम्हाला डिस्प्ले जो तो अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. त्याचबरोबर इथं बरीच इन्फॉर्मेशन तुम्हाला बघायला मिळते. इथे हेडलाईटचं इंडिकेशन मिळून जातं, लेफ्ट अँड राईटचं इंडिकेटर, बाकी वॉर्निंग इंडिकेटर्स तुम्हाला इथे मिळून जातात. आणि या डिस्प्लेवरती जर इन्फॉर्मेशन बघितले तर इथे तुम्हाला डेट आणि टाईम मिळून जातं. साईड स्टँड लावलेलं म्हणून त्याचं इंडिकेशन मिळून जातं. ऑक्झिलरी बॅटरीचं व्होल्टेज जे ते किती आहे ते तुम्ही इथे बघू शकता. ओडोमीटर म्हणजे गाडीचे किलोमीटर किती झालं ते इथनं बघू शकता. इथे मेनू स्विच देण्यात आलेलं आहे आणि इथे नोटिफिकेशन स्विच आहे. त्याचबरोबर इथे टर्न बाय टर्न नॅव्हिगेशन जे ते तुम्हाला इथनं बघायला मिळतं. आणि सॉन्ग प्ले करायचं असेल तुम्ही इथनं देखील करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे ॲप कनेक्टिव्हिटीचे भरपूर फीचर जे ते देण्यात आलेले आहे. तुमचा मोबाईल जो आहे तो ब्लूटूथने कनेक्ट असला पाहिजे, तेव्हा तुम्ही म्युझिक जे ते ऐकू देखील शकता, जे तुम्हाला समोर बघायला मिळेल. आत्ता गाडी सध्या न्यूट्रलमध्ये आणि साईड स्टँड लावलेले आहे, त्यामुळं साईड स्टँडचं इंडिकेशन तुम्ही इथे बघू शकता. आणि मी जर साईड स्टँड काढला तर इथलं नोटिफिकेशन जे ते तुम्हाला गेलेलं बघायला मिळेल. त्याचबरोबर या साईडला तुम्हाला रेंज बघायला मिळते. 85% बॅटरी चार्ज असल्यामुळे तुम्हाला 83 किलोमीटरची रेंज जी ती इथे बघायला मिळते. त्याचबरोबर इथे जर तुम्ही बघितलं तर वरच्या साईडला इथे नोटिफिकेशन पॅनल आहे, तो जर प्रेस केला तर तुम्हाला इथे काय काय इन्फॉर्मेशन मिळते, एरर कुठले आहे का, वॉर्निंग काय आहेत का, नोटिफिकेशन काय काय आलेले ते तुम्ही इथनं देखील बघू शकता. आणि हिच्या बॅकच्या स्विचने तुम्ही बॅक देखील करू शकता. आणि खाली आल्यानंतर मेनूचं स्विच जे आहे ते तुम्ही इथं प्रेस केल्यानंतर display setting, vehicle information, Bluetooth, असे सेटिंग जे ते तुम्ही इथे बघू शकता. तुम्ही ब्लूटूथने कनेक्ट देखील करू शकता आणि इकडचं जे स्विच आहे, ॲरो आहे, त्यांनी तुम्ही खालीवरती देखील करू शकता. आता गाडी सध्या न्यूट्रल आहे, आता ब्लूटूथ कनेक्ट नाही त्याच्यामुळं आपण ते पुढे बघू शकत नाही. त्यानंतर मेनूमध्ये परत गेल्यानंतर डिस्प्लेमध्ये जर तुम्ही गेलात आणि इथे सेटचं स्विच जर प्रेस केलं तर इथे तुम्हाला थीम चेंज करू शकता. दोन थीम देण्यात आले, टेक्नो आणि पियानो. त्याचबरोबर इथे ट्रिप एची इन्फॉर्मेशन बघू शकता, odometer, range, charging status, activated, परत खाली टर्न बाय टर्न नेव्हिगेशन ते देखील बघू शकता. त्याचबरोबर थीमनंतर ब्राईटनेस जे ते तुम्ही इथनं ॲडजस्ट देखील करू शकता. ॲडजस्ट करायचं असेल तर तुम्ही कमी जास्त जे ते अशा प्रकारे करू शकता. आत्ता गाडी ह्या जे डिस्प्लेचं ब्राईटनेस आहे ते फुल करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर व्हेकल इन्फॉर्मेशनमध्ये जर गेलं तर व्हेकल इन्फॉर्मेशनमध्ये काय बघायला मिळतं ते आपण बघूया. व्हेकल इन्फॉर्मेशनमध्ये तुम्ही जर बघितलं तर सर्व्हिस ड्यूचं स्टेटस बघायला मिळतं, सॉफ्टवेअर कोणतं आहे ते बघू शकता. त्याचबरोबर अबाउट व्हेकलमध्ये बघितलं तर ओडोमीटर, किलोमीटर किती झालेलं आहे, ॲक्झिलरी बॅटरीचे लेवल किती आहे, टाईम सिन्स लास्ट चार्ज म्हणजे लास्ट चार्जिंग बॅटरी कधी केलेली ते बघू शकता. SOH म्हणजे बॅटरीचे हेल्थ कशी आहे, आत्ता सध्या गुड कंडिशनमध्ये त्यामुळे इथे गुड दाखवते. कम्युलेटिव्ह रायडिंग स्कोअर म्हणजे तुम्ही राईड कशी करत आहात गाडीचा तो स्कोअर तुम्हाला इथे बघायला मिळतो. त्याचबरोबर खाली ट्रिप इन्फॉर्मेशनवरती क्लिक केलं तर ट्रिप एचं डिस्टन्स किती चालवलेलं आहे, ट्रिप एचं इकॉनॉमी किती मिळालेली आहे, ट्रिप एचा टाईम काय आहे, ॲव्हरेज स्पीड किती होती, ड्रायव्हिंग स्कोअर किती, अशी इन्फॉर्मेशन जे तुम्ही इथे देखील बघू शकता. त्याचबरोबर सेटिंगमध्ये जर तुम्ही गेलात, सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला क्लॉक बघायला मिळते. इथे तुम्ही टाईम आणि डेट जे ते चेंज करू शकता. त्याचबरोबर स्लॉट फेवरेटमध्ये जर बघितलं तर इथे तुम्ही मास्टर स्लॉट सिलेक्शन, ऑक्झिलरी बॅटरीचं व्होल्टेज, डिस्टन्स टू सर्व्हिस ते नोटिफिकेशन ऑन करू शकता. त्याचबरोबर गायडेड टूर सीन्स हे एक फीचर जे ते तुम्ही बघू शकता. आणि अशी भरपूर इन्फॉर्मेशन जे तुम्हाला इथे बघायला मिळते. आता समजा गाडी तुम्हाला जर स्टार्ट करायची असेल आणि चालवायची असेल तर ब्रेक लिव्हर प्रेस करायचं आहे आणि डी स्विच जे ते प्रेस करायचे. प्रेस केल्यानंतर आता तुम्ही गाडी जे ते चालू देखील शकता. इथे इको मोड बघायला मिळेल तुम्हाला. इको मोडसोबतच मित्रांनो जे डीचं स्विच आहे ते अजून एकदा प्रेस केले की तुम्ही स्पोर्ट्स मोडमध्ये गाडी जी आहे ते चालू देखील शकता. त्याचबरोबर ब्रेक लिव्हर प्रेस करून जर तुम्ही रिव्हर्स प्रेस केलं तर रिव्हर्स मोड जो तो ॲक्टिवेट होतो आणि तुम्ही गाडी जी आहे ते रिव्हर्स देखील घेऊ शकता. सोबतच मित्रांनो स्टँडर्ड व्हेरियंटमध्ये तुम्हाला इको मोड मिळून जातो आणि जर तुम्ही टेकपॅक व्हेरियंट गेले तर तुम्हाला eco, sports mode, reverse mode, hill होल्डचं feature जे ते मिळून जातं आणि ॲप कनेक्टिव्हिटीचे सर्व फीचर जे ते टेकपॅकमध्ये देण्यात आलेले आहे, जे की ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचे जे फीचर आहे ते तुम्ही टेकपॅकमध्ये देखील घेऊ शकता. आणि गाडीची रेंज देखील चांगली आहे आणि हा डिस्प्ले जो आहे तो मला पर्सनली खूप चांगला आणि वाटलेला आहे आणि आवडलेला आहे.
आणि हा डिस्प्ले जो येतो एकदम ब्राईट आणि व्हिजिबल तुम्हाला नक्की बघायला मिळतो.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती बघितली Bajaj Chetak electric scooter premium व्हेरियंटची. या chetak electric scooter premium व्हेरियंटमध्ये जर बघितलं तर दोन व्हेरियंट येतात. एक जे आहे ते स्टँडर्ड व्हेरियंट आहे, स्टँडर्ड प्रीमियम व्हेरियंट, आणि दुसरं जे आहे ते टेकपॅक व्हेरियंट. टेकपॅक व्हेरियंटमध्ये तुम्हाला ॲप कनेक्टिव्हिटीचे फीचर्स बरेचसे देण्यात आलेले. आणि स्टँडर्ड व्हेरियंटची ऑन रोड किंमत जर बघितली पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली, ती 1,44,296 रुपये इतकी आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला स्टँडर्ड प्रीमियम टेकपॅक व्हेरियंट घ्यायचा असेल तर तुम्हाला 9,000 रुपये एक्स्ट्रा पे जे ते करावं लागेल. त्यामध्ये तुम्हाला ॲप कनेक्टिव्हिटीचे फीचर जे ते टेकपॅक व्हेरियंटमध्ये मिळून जातील. आणि मित्रांनो, ही जी मी व्हिडिओमध्ये किंमत सांगितली, ऑन रोड किंमत स्टँडर्ड प्रीमियम व्हेरियंटची 1,44,296 रुपये. जर तुम्ही व्हिडिओ काही दिवसांनी बघितला तर किंमत बदलू सुद्धा शकते किंवा तुमच्या शहरामध्ये किंमत वेगळी देखील असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या Bajaj शोरूमला जाऊन भेट देऊन चौकशी जी ते करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा हा chetak electric scooter premium मॉडेलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. आणि या गाडी संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून तिथे प्रश्न जे आहेत ते विचारू देखील शकता या गाडीबद्दल, जर तुमचे काही प्रश्न असतील तर. तर मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन गाडीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.